पुणे-हुबळी वंदेभारत रविवारपासून धावणार, सातारा, सांगली, मिरजेत थांबणार, पश्चिम महाराष्ट्र व उत्तर कर्नाटकाला जोडणारा सेतू. ऐन गणेशोत्सवात पश्चिम महाराष्ट्रातील रेल्वे प्रवाशांना खुशखबर मिळाली आहे. रेल्वे मंत्रालयानं पश्चिम महाराष्ट्र व उत्तर कर्नाटकाला जोडणारी वंदेभारत एक्सप्रेस मंजूर केली आहे. हुबळी ते पुणे गाडी क्रमांक वीस हजार सहाशे एकोणसत्तर व पुणे ते हुबळी क्रमांक वीस हजार सहाशे सत्तर या दोन गाड्या मिरज, सांगली, सातारा मार्गे येत्या पंधरा सप्टेंबरपासून धावणार आहेत. याबाबतची अधिसूचना रेल्वे मंत्रालयानं प्रसिद्ध केली आहे. पुणे-हुबळी वंदेभारत रेल्वे सुरू करून सांगली व मिरज इथं थांबा देण्याची मागणी रेल्वे प्रशासनाकडे अनेकदा करण्यात आली होती. भाजपा महाराष्ट्र रेल प्रकोष्ठचे अध्यक्ष कैलास वर्मा यांनी पश्चिम महाराष्ट्रात रेल्वे विद्युतीकरण झाल्यानंतर वंदेभारत सुरू करण्याची मागणी रेल मंत्रालयाकडे केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही पश्चिम महाराष्ट्रात सांगली स्थानकावर जलद रेल्वे गाड्या थांबवण्याची विनंती रेल्वेकडे केली होती. या मागणीचा विचार करून रेल्वे मंत्रालयानं हुबळी पुणे महामार्गावर दोन गाड्यांना मंजुरी देत सांगली स्थानकावर थांबा मंजूर केला आहे. वंदेभारत एक्सप्रेसची वैशिष्ट्य: आठ कोचची संपूर्ण वातानुकूलित गाडी, सोमवार सोडून रोज धावणार, सहासष्ट किलोमीटर प्रतितास वेग, अंतर पाचशे अठ्ठावन्न किलोमीटर. हुबळी ते पुणे अशी धावणार. हुबळीतून पहाटे पाच वाजता ही गाडी सुटून धारवाडला पाच वाजून पंधरा मिनिटांनी, बेळगावला सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी, मिरजेत नऊ वाजून पंधरा मिनिटांनी, सांगलीत नऊ वाजून तीस मिनिटांनी, सातारा स्थानकावर दहा वाजून पस्तीस मिनिटांनी तर पुण्यात दीड वाजता पोहोचेल. पुण्यातून दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी सुटणारी वंदेभारत सातारा इथं चार वाजून आठ मिनिटांनी, सांगलीत सहा वाजून दहा मिनिटांनी, मिरजेत सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, बेळगावला आठ वाजून पस्तीस मिनिटांनी, धारवाडला दहा वाजून वीस मिनिटांनी तर हुबळीत पावणे अकरा वाजता पोहोचेल. किती वेळात होणार प्रवास? पुणे ते सांगली तीन तास पंचावन्न मिनिटे, सांगली ते बेळगाव दोन तास तेवीस मिनिटे, सांगली ते हुबळी चार तास तेहतीस मिनिटं, बेळगाव ते हुबळी दोन तास दहा मिनिटं, पुणे ते हुबळी साडेआठ तास.